नमस्कार मित्रांनो, आज तिसरा दिवस आहे. 3 दिवस झालं सातत्यानं नाग येतात. त्याचं पहिलं कारण मी तुम्हाला समजावून सांगतो. माझ्या पण आयुष्यात ही पहिलीच वेळ आहे की असे साप येण्याचे. आणि ज्यावेळी साप, जो मादा साप आहे, गंध सोडतोय, गंध सोडल्यामुळं त्या वासानं दुसरा नर साप त्याला आकर्षित होतोय आणि तो येतोय. श्रद्धा आपल्या सोबत आहे. गेले सातत्यानं 3 दिवस झालं शेतकरी एका पायानं अपंग आहेत तरीही ते लक्ष ठेवतात. माझ्या सोबत आहे. काय सिच्युएशन आहे बघू आणि श्रद्धा तो साप पकडे. कुठल्या होलमध्ये सांग बाई?
हा, पुढं पुढे पुढे काठीचा शेवट आहे. हा हा,
तिथंच तिथंच.
तिथं का?
हां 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 हां. तुला जरा हे कर घेऊन.
भैया तू वडायला काहीतरी आण.
काय वडून वडून काढू काय?
आण वडायला काहीतरी. हा टाक वड तिकडं पलीकडं.
टाकू वडून.
आता काय पर्याय नाही.
का ट्रॅक्टरनं दाबवलं तिकडे मागं.
दाब लाव फोन जोड ट्रॅक्टरला.
ए, ये.
आण ट्रॅक्टर, ट्रॅक्टर आण, घाल रा.
ट्रॅक्टर.
ती माघारी येत नाही. इथं स्मेलच लागलेलं आहे. 2 वर्ष झालं हे नागांचा एरियाच झाला या.
घर आपण इथे चुकी ठिकाणी बांधले, ही त्यांचा एरिया आहे.
नव्हे नव्हे, मी काय
नाही चुकीचं
चला घर काढा.
म्हणतोय, आता कुठे कशात गेला?
कुठं आहे आता?
आता ह्या होल मध्ये आपल्याला ट्राय करायला लागणार.
वेगळा आहे काय?
नाग आहे म्हणतोय मोठा.
लाभ आहे ना?
कालचे 2 सॉफ्ट होते पण हा जरा ऍक्टिव्ह आहे.
हा.
असं माझी पण वेळ पहिल्यांदाच आहे की एका जाग्याला प्रत्येक दिवशी येऊन नाग धरणं, 3 नाग धरणं.
तीन, हा मग तीन म्हणतोय ते नो ते नारळ बिरळ आज 5-6 फोन घेऊन गाव.
आता तुम्ही जरा गावाला जेवण घालायला लावा.
चालतंय चालतंय, नाही वाढूया आम्ही, वाढायला तू जेवण.
एकदा. बरं, आता काय करायला लागतं
काय ही काढायला लागतं यार.
एवढं सगळं?
ए ट्रॅक्टर घे.
ट्रॅक्टर घेते बाई.
ट्रॅक्टर घेऊन लाव दीड कोणाला म्हणला तुम्ही? चेष्टा करायला आहे वाघानो.
एकदा बघा मला धावतो
मला
बघितलं का नाही
मला.
रात्रीच्या स्वप्नात आलं नाही पिलो ती.
मग मला मिशी म्हणणार दाखवायची.
आलं नाही स्वप्नात.
अंगावर धामीन पडलेली तसं आहे का?
हा हा, तसा आहे.
हालत नाही.
जाते खाली ते.
फणी काढलं तरी भालाय नाही.
हलाय ना हलाय.
आज विश्वजीला हे करायचं, एक्सपेरिमेंट करायचं आहे एक चांगला. एक व्हिडिओ तयार करू घ्यायला.
अहो, 2 दिवस झाले.
नाही, आता पाणी सोडले आपण कुठं निघतंय का बघूया. त्यांना तब्बल 8 दिवस झाले त्रास करायला सगळं.
पप्पा या इकडे उभं राहा.
का तिकडे जातोय का?
बघायला हो. कालचं तांबडी होती तरी हे लय काळा
पाणी घ्या ना.
हाय समोर आहे.
समोर दिसतोय.
दिसतोय काय?
होय काय दिसतोय काय?
ते तुम्ही हलतात त्यामुळे बाहेर येऊन झाला. तुम्ही तिथं सगळी साईडला या.
घालवा त्यांना तिथनं.
हे सगळी साईडला या इकडे. वर आल्यावर बघली बघा जाऊ.
जरा भैया ह्या साईडला व्हा, त्याच्या समोर उभं राहू नका.
शीतल भाऊ, शीतल भाऊ.
अहो, घालणार किती कुत्रा लागले बरं.
ए श्रद्धा, तू मोर ये.
आत जाईल तो, आत जाईल.
अगं तू मोर ये, तू का लांब आहेस?
आहे की मी.
झाले झाले, आता होल पॅक झाले काय?
हा.
कुठं पॅक झाले त्यानं वर मुडकं काढलं पाणी.
महाशिवरात्रीचा अभिषेक घातलाय तेच त्यातनं पण वर काढलं का मुंडक?
पाणी त्या पाण्यात आणि वर काढले. होय.
येऊन दे.
इथं येते बरं का.
मॅडम मागणं जाऊन धरताय का त्याला, वरताय का त्या बुकान तुमच्या?
सोडले पाणी आलाय वर आता बघा.
पाण्यात चालले दुसरीकडे पासून. पाणी पाईप जरा वर धर.
होय.
पाईपच पाणी जरा पाईप वर धर.
तब्बल तिसऱ्या वेळेस तिसरा नाग पकडलेला आहे.
उद्याना पाणी वताना, पाणी वताना.
2 वर्ष भरपूर अशा प्रमाणात शेतकऱ्यानं वैरण
वेगवेगळ्या जातीचे प्रजातीचे साप
बघायला मिळते.
ठेवल्यामुळं हा साप इथं आला.
जरा पलीकडे होता मॅडम.
हो
पाणी वरतो जरा. आता शीतल बापू दे.
होता. हा शीतल भाऊ होता होता इकडे.
जरा वत सर, पाणी वत सर.
हा घाला घाला,
घाला घाला पाणी घाला.
तो आत जाईल.
जाऊन दे. होता
हो शीतल भाऊ, वाचा पाणी.
हाय वडा की मॅडम हुकानं.
दुकान
जा.
वडा ते भरणं झालंय ना.
बाहेर निघते ते.
ये श्रद्धा, आता
शीतल भाऊ अजून आला.
पाणी आणा, पाणी आणा.
लाईन चालू करा आणि भरा त्याला.
येते आता, थांबा. हे पाणी आणा.
साखळी लावा.
पाणी मेळ लागला.
अरे इथं मध्ये.
तुम्ही नुसता व्हिडिओ करा. बादल्या घ्या, बादल्या.
हा वता.
ए, आण तू.
ते उलट गार लागायले बसलाय वर करून.
तेल तेच बरं चाललंय माझं.
त्याला आत जाईल तो.
नाही जात, वता पाणी वता, त्याचा श्वास रोका, वर येतोय साप. सावकाश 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 भैया सावकाश. चला आला बघा, म्हटलं नाही तुम्ही श्वास रोखला. ए बस बस भैया भैया बस.
आमच्याकडे घालाय पाहिजे. हे आता हल ना.
हल नका आता, कोण या हल नका.
इथे ठेवून.
या आगळगावच्या ग्रामस्थांचं अभिनंदन आहे. शेतकरी बी वैतागलेला आहे मित्रांनो. तिसऱ्या दिवशी हा नाग आलेला आहे आणि तो कातणीला आलेला आहे. श्रद्धा त्याला पकडेल, सुरक्षित श्रद्धा त्याला पकडलेला आहे. पलीकडे घे बाळा, तिकडे घे. खतरनाक.
श्रद्धा थांबू नको, तिकडे चल पलीकडे.
पाहिजे ते नाही शीतल भाऊ गळ्यात घेणार आहे.
शीतल भाऊ कितवा तिसरा नाग, आणि सगळे एका तोडीचे नाग आहेत, तेवढेच नाग आहेत एका तोडीचे नागच आहे.
नागच आहे ना?
तिसरा नाग काय काय जाती इथं हे म्हणजे की पोकळ जागा राहायला अनुकूल असं ओ त्याला अना भरण्या पण संपल्या असत्याला मालकाकडे, थकलं मालक पण.
काय असेल बरं? किंवा आणून डझन बरं
बस.
फणी का काढत नाही बरं
आणि मित्रांनो
तुम्ही शीतल भाऊ जरा बघा बरं ते.
एकाच जाग्याला याच मापाचे 3 नाग पकडले.
लांबडा
तुला वाटत होतं का भैया एवढे साप असतील? मालक कुठे गेले?
मला घ्या.
तिसरा आहे का? तिन्ही एकाच मापाचे नाग आहेत, एका ठिकाणी 3-4 नाग राहतात म्हणजे त्यांचा आता मॅटिंग स्प्रेड आहे. काय खरं नाही,
पाळल्या तर मंड्यासारख्या.
पाळलं नाही तर तुम्ही, तुमची चूक नाही, तुम्ही ती वैरण जी 2 वर्ष रचला आणि तिथं जी पोकळ त्यांना राहायला 1 BHK झालं, वर सावली आणि सगळं छान झालं.
आणि हे काय म्हणते त्याला?
गारवा आणि आहे. पाणी
खाली तळ घरात कुठले घर तळ घरात
आमच्या पण आयुष्यात पहिल्यांदाच ही वेळ आहे की असे एका जागेला असले एवढे मोठे 3 साप पकडणे, कधी सुद्धा पकडले नाहीत आम्ही. आणि आता नाही, आता संपलं. आज तुम्ही JCB घ्या आणि हे क्लीन करा, वैरण राहून दे पण हे होलं मुजवून टाका ना सगळे क्लीन करून, भरणे आणा.
जर पळेल काय
नाही पळत, मोठे साप आहेत, निद्रा अवस्थेत राहिलेले आहेत तिथं, आणि ते वैतागले तिथलं आपण गंजा हलवल्यावर. लय त्यांनी विचार करून, आणि ते अपंग आहेत आणि त्यात ओ पळता पण येत नाही फास्ट साप आला तर. असून दे, असून दे भैया, पडते आणि होल. आणि सगळे विषारी नाग आहेत बघा पहिल्यापासून. हा तिसरा माझा अंदाज आहे, आता तिथं साप येणार नाहीये. या भागातले सगळे नागसाप इथं दे भैया परणे,
तो पन्ना काढल्यानंतर ओळखते, तुमच्यातला फणाच काढत नाही.
फणाच काढत नाहीत, निद्रा अवस्थेत आहेत ना साप. दे की भरणी दे भैया,
ते मोठं नागो पाहिजे.
नर आहे का मादी?
उगा टाइमपास नको.
फणा काढलं सोडवत
जाऊ झाला फॉर्मेट आपली 2 दिवस झाले पूर्ण झाले. जरा काढायला जाऊ घेऊन.
सगळं झाले आता.
काढतच नाही तो पन्ना.
फणा काढतच नाही तिथला नाग. <laughs>
शांत आहे.
नाही, मगाशी फणा काढला होता हो.
हा ते धोका वाटल्यावर काढला ना, आता तिनं सॉफ्ट धरलेला आहे त्यामुळं धोका काय नाही त्याला. हा घाबरलाय. पण मला वाईट वाटलं की तुम्ही एकट्याने वैरण काढली तिथली, किती धोकादायक होतं सांगा.
इलाज नाही.
इलाज नाहीये. आता तुम्ही ते JCB ने क्लीन करा भैया.
शांत झोपले ती.
फणा गार झाला रे.
हो, मोबाईल कोणाचा आहे?
हॅलो,
बोलवा.
जेवा जेवा.
आधी जाळायचं.
त्याच्याकडे अजून एक साप नाही.
ते चाळण करून द्या, सगळी ओलं मुजवून टाका भैया.
त्याच्याकडं मोठा आहे.
माझा अंदाज आहे आता नागसाप नाही येणार. आणि अजूनही कोण असतो? हा तिसरा झालाय, चौथा आणि काय सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही कारण पिल्लं वगैरे पण असू शकतील हो.
नाही, मग किती इथं पैदास झाली असती तुम्ही विचार करा ना. मी काल परवा तुम्हाला बोललो त्या गोष्टीवर.
पण आम्ही एवढं घरात लहान थोर आहे ते, पण कधी आम्हाला म्हणजे हे नाही, धामीन वगैरे दिसली पण असलं काय.
विषारी नाग कधी दिसले नव्हते.
त्याला माणसाचं चावल सावधलं प्राणी.
काय नाव घर मालकांचं हो?
अशोक.
अशोक रामराव निकम, आगळगाव. मित्रांनो, गंजीच्या ठिकाणी अपंग शेतकरी आहेत. मी पहिलाही सोशल मीडियावर त्यांचा व्हिडिओ टाकला, दक्षता घ्यावी. हा बघा, तिसरा साप या जागेला पकडलेला आहे. श्रद्धानं सिच्युएशन तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कितीही साप इथं राहू शकतात अशी जागा आहे. मित्रांनो, साप वाचवा आणि निसर्ग वाचवा. श्रद्धाने तो सुरक्षित पकडलेला आहे, त्याच्या अधिवासात सोडला.